आज राज्याचं बजेट सादर होत असताना माझी रास्त मागणी आहे, पहिला बजेट आहे हा फडणवीस सा- साहेबांचा या राज्याचं गव्हर्नमेंट आल्यानंतर. तर या राज्यामध्ये जी महागाई वाढलेली आहे, जो आम्हाला सिलेंडरचा दर जो वेलोवेली वाढवण्यात येत आहे, इतर राज्यामध्ये जो पाचशे रुपयात पाचशे रुपयात देण्यात येत आहे जिथं भाजपचं शासन आहे, त्याच पद्धतीने इथं महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाचशे रुपयात सिलेंडर देण्यात यावा, हीच आमची रास्त मागणी आहे. शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये कर्जमाफी करण्यात आली त्याच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा कर्जमाफी देण्यात यावी, ही आमची मागणी आहे. तदनंतर तुम्ही ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये दोनशे युनिटपर्यंत विद्युत फ्री देण्याचं कबूल केलेलं आहे, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा विद्युत फ्री देण्यात यावी. अशा पद्धतीचे जे धोरण आहे, ज्या पद्धतीने या महाराष्ट्रातील जनता महागाईने त्रस्त आहे त्याच्यापासून मुक्तता करण्यासाठी या बजेटमध्ये काहीतरी मिळावं, हीच आमची रास्त मागणी या सरकारजवळ आहे.